नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत मंडळी भारतीय संस्कृतीमध्ये उपवासाला एक वेगळेच महत्त्व आहे मग तो एकादशीचा असो संकष्टीचा असो किंवा आठवड्याचा उपवास असो उपवास असला की, की नेहमी आपण पटकन होणारी खिचडी बनवतो आणि म्हणून काही वेळा खिचडी खाऊन खूप कंटाळा येतो तर कंटाळाला असेल खिचडी खाऊन तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात रेसिपीला तर इथे मी उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचे साल काढून घेतलेले आहेत तर याला आपल्याला किसनीने किसून घ्यायचं आहे तर ह्या बटाट्याची आपल्याला आलू टिक्की बनवायचं आहे तर छानपैकी किसून घेऊयात आणि त्या ता आलू टिक्कीबरोबर आपण शेंगदाण्याची देखील बनवणार आहोत मस्त अशी तर पहिल्यांदा आपण बटाटे किसून घेऊयात आता यामध्ये आपल्याला दोन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे त्यानंतर थोडेसे चिली चे फ्लेक्स घालायचे आहेत चिली फ्लेक्स पूर्णपणे ऑप्शनल आहे आता यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे ओबडदोबड वाटून त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि खूप जास्त बारीक नाही करायचं आहे थोडंसं जाडसरं ठेवायचं शेंगदाण्याचं कूट जेणेकरून टिक्कीमध्ये ती खूप छान लागते आणि इथे मी राजगिराचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे घालणार आहे त्यामध्ये तर तुम्ही इथे भगरचं पीठ देखील वापरू शकता तर दोन चमचेच घातलेलं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे आता हे चांगलं आपल्याला मिक्स आहे तर यामध्ये तुम्ही जर उपवासायला तुम्ही कोथिंबीर किंवा जिरं खात असाल तर ते देखील घालू शकता तर छानपैकी हाता आता हाताने आपण मिक्स करूयात तर या इथे आपलं पूर्णपणे मिक्स करून झालं व्यवस्थित असा गोळा तयार केला आपण आता आपल्याला ह्याच्यात टिक्की बनवायचे छोट्या छोट्या तर या पद्धतीने बनवून घ्यायच्यात आणि हातावरती असं दोन्ही साईडनी व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा तर याप्रमाणे आपण सगळ्या टिक्की करून घेऊयात तर एकादशी स्पेशल रेसिपीज मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत भरपूर काही तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दे लिंक देईल नक्की चेक करा आणि जरूर बनवून पहा आणि कशा झाल्या ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका तर याबरोबर लागणारी शेंगदाण्याची आमटीची रेसिपी देखील मी तुमच्याशी शेअर केलेली आहे आणि अगदी दोन मिनटात बनवून तयार होते शेंगदाण्याची आमटी तर इथे आपली टिक्की बघू शकता दोन बटाट्यांच्या सहा टिक्की झालेल्या आहेत जराशी मी मोठ्याच केलेल्या आहे जास्त बारीकने केले तर आपल्याला शालो फ्राय करायचं आहे डीप फ्राय नाही करायचं आता एक एक टाकून घेऊयात आपण इथं पॅनमध्ये मस्त तेल आपल्याला आहे आणि एक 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 टाकून घेऊयात आपण त्याच्यामध्ये तर खालच्या साईडने आपल्या छानपैकी फ्राय झालेले आहेत आता दुसऱ्या साईडने देखील आपल्याला छानपैकी शाला फ्राय करून घ्यायचे बघू शकता रंग किती छान आलाय ते तर दुसऱ्या साईडने देखील छानपैकी आपलं फ्राय झालेलं आहे पाहू शकता आणि किती सुरेख रंग आला आहे तर आपण याला आता प्लेटिंग करूयात आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची आमटी बनवलेली आहे खूप छान लागते किंवा तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता तर मी प्लेटिंग करून दाखवते तुम्हाला तर याच्यावरती आता ही शेंगदाण्याची आमटी तर खूप छान लागते शेंगदाण्याची आमटी दह्यापेक्षाही खूप छान लागते ही रेसिपी पाहून नक्कीच काहींच्या तोंडाला पाणी सुटलं असणार सो so, ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्याला खाऊ शकता किंवा जेवणाच्या देखील खाऊ शकता उपवासाचा एक वेगळा पदार्थ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे कसा वाटला ते तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन दिले त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा चला तर मग पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत तोपर्यंत ब बाय